नमस्ते आई बाबा, कसे आहात तुम्ही? कसे आहात तुम्ही? आज मी तुमच्यासाठी एक गुड न्यूज घेऊन आले, एक खूप छान बातमी घेऊन आले. तर ऐकायची आहे का तुम्हाला? ऐकायची आहे का तुम्हाला? ओके. तर आपल्याकडे ज्या भोगले आई येत होत्या त्यांना खूप छान असा फरक पडलेला आहे. तर त्या आता त्यांचा अनुभव आपल्या समोर सांगणार आहे. सो प्लीज welcome Bhogle आई.
बसून बोलावं.
आता माईक तुमच्या.
हॅलो.
नमस्ते आई.
हॅलो. येतोय आवाज?
अ, नमस्ते आई.
आवाज येतोय?
हो.
हं.
नमस्ते आई, मला तुमचं नाव माहिती आहे.
नमस्कार सगळ्यांना.
इथे बसलेल्या आई बाबांना तुमचं नाव सांगा बरं.
माझं नाव आहे अनघा भोगले.
ओके. आई, तुम्ही थेरपीला किती दिवसापासून येत आहे?
मला महिना झाला इथे येऊन.
ओके. आणि त्रास काय होत होता तुम्हाला?
मला गुडघा गुडघे दुखत होते, पायाला पण सूज होती. तरी पायाची सूज माझी कमी झाली. अ, गुडघे पण थोडं दुखणं कमी झालंय, पण पूर्णपणे बरं नाही झालं. हां, फरक पडला. आधी मी घेत होती ट्रीटमेंट, आता सध्या काहीच गोळ्या औषधं काहीच घेतली नाही, किंवा डॉक्टरांची पण ट्रीटमेंट चालू नाही आहे वातामुळे. आणि जॉईंट पेन्स पण होते, ते म्हणजे आधीच येत होत नव्हते, थोडे कमीच झालेले होते. हॅलो.
मग आता किती टक्के फरक पडला तुम्हाला?
आता जवळजवळ साठ सत्तर टक्के फरक पडला, साठ सत्तर टक्के.
ओके. म्हणजे तुम्हाला आधी हाताचे बोटं सुद्धा अजून वळत नाही का तुमचे?
हां, हाताचे पण आहे, थोडा प्रॉब्लेम आहे, मूठ वळत नाही एका हाताची, ते आखडतात, म्हणजे आखड आखडायचा त्रास आहे, वाताचा त्रास आहे.
तुम्ही या त्रासासाठी काही हॉस्पिटल वगैरे केले आहात का आई?
हो, मी आधी पुष्कळ हे दवाखाने केले, म्हणजे स्पेशालिस्ट वगैरे पण बघितले पुण्याचे, वातविकार तज्ज्ञ वगैरे. हम्म.
आणि गुडघ्यांसाठी वगैरे?
गुडघ्यांना ते वातामुळेच म्हणजे दुखतात, पण मसाज म्हणजे मॉलिश वगैरे करून घेत होती तेलाने वगैरे असं बाईकडे, पण ते तेवढ्यापुरतं बरं वाटायचं, पण पूर्णपणे बरं होत नव्हतं.
हां. अच्छा अच्छा. अच्छा, मग आता तुम्हाला थोडा का होईना इथे रिलीफ मिळतो.
हो, इथे आल्यावर मला पुष्कळ फरक पडला.
मग आता थेरपीबद्दल तुम्ही समाधानी आहात काही?
हो, आहे, समाधानी आहे थेरपीबद्दल.
अच्छा अच्छा. आणि तरी आता सत्तर टक्के फरक पडलाय, बरोबर?
हो.
मग आता तुम्ही अ, तुमचे गुडघे वगैरे दुखायचे तर तुम्हाला एवढं चालता येत नव्हतं, तर आता व्यवस्थित चालता येत आहे का तुम्हाला?
हो, चालता येत आहे, पण असं पूर्ण नाही बरं झालं अजून.
अच्छा अच्छा.
हां, दुखतं म्हणजे ते.
पण थोडीशी अजून तुम्हाला.
हां, थोडी इम्प्रूव्हमेंट आहे.
ओके. आता इथे बसलेल्या आई बाबांना तुम्ही काय सांगाल आई?
की तुम्ही नियमित थेरपीला या तरच फरक पडेल. आज यायचं आणि थोडं बरं वाटलं तर यायचं नाही असं नका करू. कारण माझे पण एक अ, मिस्टर होते, त्यांनी पण जवळजवळ नऊ दहा महिने म्हणजे त्यांनी घरीच बेड आणला होता आणि त्यांनी घरीच घेतली, ते त्यांची पाठ दुखायची, तर ते त्यांच्या जवळजवळ दहा महिने घेऊन आ- त्यांना बरं वाटलं, म्हणजे त्यांनी घरीच आणलं होतं. नंतर तो बेडच विकत घेतला त्यांनी. तर असं म्हणजे नियमित केलं नाही एखाद्याला, म्हणजे प्रत्येकाची शरीर प्रकृती वेगवेगळी असते, तर आपल्याला किती दिवसात फरक पडेल आपण असं नाही सांगू शकत, पण नियमित आलं तर निश्चित बरं होईल. कारण डॉक्टरांच्या गोळ्या औषध घेऊन पण पूर्णपणे आपण बरंच होत नाही, तर मग हे पण थेरपी घेऊन बघा सगळ्यांनी. Thank you.
Okay, thank you so much आई. आता आईंना बघितलं का तुम्ही किती छान फरक पडलेला आहे? त्यांना जवळजवळ सत्तर टक्के रिलीफ मिळालेला आहे. तर हा रिलीफ त्यांना कशामुळे मिळाला? तर त्या रोज इथे थेरपीला येत होते, प्लस त्यांच्याकडे बेडशीट्स पण आहेत, त्याचं सुद्धा ते बेनिफिट घेत आहे. मग त्यांच्या त्यांना हा फरक कशामुळे जाणवला? तर रोज इथे येण्यामुळे जाणवला. मग तुम्हालाही जर बरं व्हायचं असेल, असा फरक तुम्हाला जर पाहिजे असेल, तर तुम्हाला पण काय करावं लागेल? तर इथे तुम्हाला रोज यावं लागेल आणि रोज थेरपी घ्यावी लागेल, तेव्हा तुम्हाला असा फरक पडेल. त्यामुळे काय करायचं आहे, सर्वांनी रोज थेरपीला यायचं आहे आणि नियमित थेरपी आपली घ्यायची आहे. Thank you.